पंतप्रधानांना देशाची किती सेवा आहे त्यांचा परिवार आहे पण ज्या गोळ्यातून कंबर दोघती म्हणून घेताना त्या गोळीवर अठरा टक्के जीएसटी सरकार घेते आणि याची कुठच उत्तर द्यायची नाही सरकारला ना। म्हणून आज बघा विरोधी पक्षाच्या उमेदवाराचा अर्ज भरला गेला संजय भाऊ विरोधी पक्षाच्या उमेदवाराचा अर्ज भरायला मुख्यमंत्री चालेल मी उमेदवार म्हणतो ते उग म्हणत नाही मुख्यमंत्री आलेच नाही आणि बापू दुसरे उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलंय मी कायचा सा भाग घ्यायचो नाही मी फक्त रोड शो करून जाईल असं नागपूरकर उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं हे सांगण्याचं फार महत्वाचं कारण आहे भावाना जो आपल्या पाण्याशी संबंधित प्रश्न आहे आणि हा प्रश्न तुमच्या वतीनं केवळ शिरूर लोकसभा मतदार केवळ शिरूर तालुका नाही आंबेगाव तालुका जुन्नर तालुका खेड तालुका एवढंच नाही तर तेरा लोकसभा मतदारसंघांच्या वतीनं मी मान्य उपमुख्यमंत्र्यांना विचारू इच्छितो की तुम्ही दोन हजार चौदाच्या निवडणुकीत आश्वासन दिलं होतं लोकसभेच्या तुम्ही दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीत आश्वासन दिलं होतं की टाटा कोयने प्रकल्पामध्ये असलेलं पाणी उपस्थित असणारे तालुक्याचे कार्यसम्राट आमदार अशोक बापू पवार तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष विश्वासाखर टांडेरे जिल्ह्याचे युवकांचे अध्यक्ष स्वातंत्र्य गायकवाड काँग्रेसचे तालुक्याचे अध्यक्ष वैभवजी यादव शिवसेनेचे तालुकाप्रमुख पोपट्र पोपट्र शेलार संजयजी देशमुख आपण सगळेच मान्यवर फार जास्त वेळ खरंतर बोलणार नाही कारण बापूंनी ज्या पद्धतीनं एक विकासाचा धडाका हा गेल्या पाच वर्षामध्ये विकास कामांचा धडाका लावला आहे तो आपण सगळेजण बघतोय आणि विरोधी उमेदवारावर तर तुषारभाऊ जास्त बोलण्याची अजिबात आवश्यकता नाही कारण आजच नाशिक मध्ये प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्याच्यावरून त्या प्रेस कॉन्फरन्सनी या गोष्टीवर शिक्कामोर्तब झालं की महायुतीचे जे उमेदवार आहेत हे टमी उमेदवार आहे ते, ते मान्य उद्धवसाहेब ठाकरेंना धोका देऊन ज्या मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या शिवसेनेत गेले होते त्या शिंदे साहेबांची सुद्धा यांना तिकीट द्यायची पण इच्छा नव्हती मी नाही सांगत आहे आज मध्ये प्रेस कॉन्फरन्स घेऊन छगन भुजबळांनी सांगितले छगन भुजबळांना विनंती केली होती की तुम्ही शिरूर लोकसभा मतदारसंघ लढता का अशी विनंती मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी भुजबळ साहेबांना केली होती म्हणजे समोर असलेला उमेदवार पहिल्या पसंतीचा आहे का म्हणजे डमी नाही तर दुसरं काय म्हणायचं याला आणि जरी आता शेवटी उडी मारून ते राष्ट्रवादी असले तरी शिरूर लोकसभा मतदारसंघाची माती मगाची ज्या पद्धतीने मामा तुम्ही म्हणाला छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आपण सहन करत नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आपण कशी विसरू आणि हा पुणे जिल्हा हा महाराष्ट्र निष्ठेने पाठीशी उभे राहणाऱ्यांना साथ देतो स्वार्थासाठी कसारे करणाऱ्यांना साथ देत नाही आणि हीच भूमिका पुढे घेऊ त्यामुळे वैयक्तिक मी टीका टिप्पणी करत नाही जसं दादा तुम्ही म्हणाला विरोधकांकडे हे मुद्दे नाही जीएसटीने किती लुटले आपल्याला आपल्याला माहिती आहे आज कांदा असेल कापूस असेल सोयाबीन असेल टमाटा असेल टमाट्याला चार दिवस भाव आले नेपाळ मधून टोमॅटो आयात केला शेतकऱ्याच्या टमॅटोची माती केली कापसाला भाव आले होते तो ऑस्ट्रेलिया मधून कापूस आयात केला कापसाचे भाव पडले सोयाबीन दोन हजार चौदा ला जेव्हा शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होणार अशी घोषणा झाली होती तेव्हा मी सोयाबीन चार हजार रुपयांनी घालत होतो आता दहा वर्षानंतर सोयाबीन चार हजार रुपयांनीच घालतोय शेतकरी सोयाबीन चार हजार, हजार साठ हो ते एकशे एक पंधरा रुपयांनी घ्यावा लागतोय कुठून झालं शेतकऱ्याचं उत्पादन नुकतं कांद्याला दोन डिसेंबरला चाळीस पंचेचाळीस रुपये भाव होता आज कांद्याची माती केली कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात ता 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 माती घालवली दहा बारा रुपयाने कांदा घालावा लागतोय यातलं महायुतीच्या उमेदवाराला किंवा सर्वसामान्य महायुतीच्या नेत्याला कोणालाच बोलता येत नाही याच्यावर त्यांनी हो। सांगा मना सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी तुम्ही काय करताय सर्वसामान्य युवकासाठी तुम्ही काय करताय ज्या माता भगिनीला गॅस सिलेंडर चारशे साडेचारशे रुपये होत होता बघत होता की नाही तुम्ही टीव्हीवर दिल्लीला आंदोलन करत होता का नाही आता नंतर दहा वर्ष ज्या मंत्री होत्या त्या त्या मंत्री आंदोलन करत होत्या जेव्हा गॅस चारशे साडेचारशे रुपये होता तेव्हा आणि आता जेव्हा गॅस हजार पार करून गेला तेव्हा का कोणती बन झाली आज सर्वसामान्यांचा सा प्रश्न आहे पण आपली परिस्थिती कशी झाली माहिती बाबा एक बेडूक असतो बेडूक प्रयोगासाठी एका बेडकाला उकळत्या पाण्यात टाकतात उकळत्या पाण्यात बेडकाला टाकलं तो बेडूक पटकन उडी मारून बाहेर जातात पण बेडकाला जेव्हा गार पाण्यात टाकतात ना त्या गार पाण्यात बेडकाला टाकतात आणि त्यानंतर हळूहळू पाणी तापवायला सुरुवात करतात पाणी उकळून जात तरी बेडकाला कळत नाही बेडून त्यातच मरतोय गॅस सिलेंडरची तीच परिस्थिती आहे गॅस सिलेंडर साडेचारशे रुपये होता तेव्हा आंदोलन होत होत आहे तेव्हा आंदोलन होत होत त्यानंतर मोदी सरकार सत्तेवर आलं मग सांगितलं की माता चुलीच्या आम्हाला मुक्तता करायची म्हणून उज्ज्वला गॅस योजना आणली उज्ज्वला गॅस योजना आणल्यानंतर पेट्रोल पंपावर ठिकठिकाणी जाहिरातबाजी झाली जाहिरातबाजी झाल्यानंतर मधली एक बातमी आपल्या नजरेतून सुटली ती म्हणजे इतक्या कोटी घराण्यापर्यंत गॅस कनेक्शन केलं बरोबर पाणी तापायला सुरुवात झाली बेडकाला कळलंच नाही पाणी कुठलं तापतय आणि इतक्या कोटी घरात पर्यंत गॅस कनेक्शन गेल्यानंतर त्या गॅसचा दर साडे चारशे रुपयावरून अकराशे रुपया गेला आता सांगा याच्यात भलं कुणाचं झालं सर्व सामान्य माता भगिरीच झालं की गॅस पुरवणाऱ्या कंपन्यांचं भलं झालं तीच परिस्थिती पीक विम्याची आहे शेतकऱ्यांचा